हे बघा बाबा, मला मला खरं सांगते मी, हे बघा शालिनी ताई आहे ना, त्यांच्यासमोर मला राहायचं नाहीये. कारण काय माहिती आहे का, उगा आहे ना मी त्यांना चांगलं बोलण्याचा प्रयत्न करते, पण हे बघा माझं आहे ना नवीला जाणी ना मी त्यांना आहे ना दोन थोबाडीत मारल्या, कारण ते तसं बोलल्याच होत्या म्हणून मला आहे ना माझा हात उचलला बघा.
अगं रश्मी, असं कसं वागू शकते तू? हा चक्क तू आहे ना ती शालिनी ताई माझी बहीण आहे, तुझी मोठी ननंद आहे, आणि कुशाल तू तिला हाणलं आणि तू वर तोंड करून म्हणते माझा हात उचलला म्हणून. उद्याच्याला तिला घराबाहेर म्हणजे घराबाहेर सुद्धा तू काढलं होतं बाबा. हे रश्मीने ना तिला डायरेक्ट घराबाहेर काढलं. शालिनी ताई रडत होती माहितीये का. ही रश्मी जरा जास्त अति व्हायला लागली आणि तिकडे तिच्या आईच्या इकडे सुद्धा मला नेलं होतं ना, तरी तिकडे तिने तमाशा केलाय सगळा. सुरेश, मी बोलतोय ना सुनबाई सोबत, जरा थिर राहा. हं? भांडणं मिटवतोय, उगा रोडला तमाशा करू नकाच भावकीच्या ह्याच्यावर. हे बघ सुनबाई, ऐक जरा, घर सोडून जाणं हे बघ तुझ्या आईवडिलांना कळाल्यानंतर तू भांडणं करून गेली म्हणल्यावर तुझ्या आईवडील परत त्यांना किती टेन्शन येणार? हा, तू तुझ्या आईवडिलांना सतत टेन्शनच देणार आहे का? लका मी मान्य करतो, मी मान्य करतो अक्षरशः की माझ्या आहे ना खरं अक्षरशः माझ्या बायकोनी, पुरीनी, पोराने सुद्धा लय छेड केलाय तुझा, पण मी त्याच्यावर काही सुद्धा अक्षरशः केलं नाही. पण तू बघितलं ना, हा आज सगळ्यांनी सगळ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस केस केली सगळ्यांवर, तरी ह्यांची अक्षरशः आहे ना ह्यांची झिरतच नाही ह्यांची अक्षरशः. हा करायचं काय सांग बरं. हे एक सुनबाई, मी एक निर्णय घेतलाय, ऐक. तू आणि सुरेश आणि सुरमिशा तुम्हाला आहे ना मी वाटणी करून देतो. हं? तुम्ही आपलं वेगळं राहावा, ह्यातमध्ये काही हेच नको आहे. हं? तुझं तुम्ही आपलं तिकडे संसार करून आपलं मस्त खावा पिवा, नाही तुला सासूचा ताप होणार, नाही तुला नंदचा ताप होणार. हं? आणि कोणी तुला घराबाहेर पण काढणार नाही आणि काहीच नाही, भांडणं होण्याचा काय तापच नाही. नाही मी म्हणलं होतं कुठं दोन भाग करावं, कुठं घराची जमिनीचं तुकडं करावं, पण नाही ना, ही तुम्ही सतत भांडणं भांडणं भांडणं, एखादा घरातला माणूस जाईल ना तेव्हा तुमचा बोकागार होईल. त्याऐवजी आपलं मी सुधरून सुधरून सनी आपलं राहतो पहिलं आणि मीच निर्णय घेतो जे काय ते.
हो हो रश्मी, वेगळं राहा वेगळं. हं? आता सगळं तुझ्या मनासारखं होणार ना. आता काय तुला काम पण नाही पडणार नाही काय नाही. लय म्हणत होते ना आता नंदचं काम लय तुला लागत होतं ना, ननंद इथं येऊन राहिली म्हणल्यानंतर काय सांगावं बाया, तुझा हातपायच मोडत होतं, एवढं काम मी तुला सांगत होती. आणि मी निकी अक्षी पलंगावर बसून सनी अक्षरशः तुम्हाला जेवायला देत होती, घरातलं काहीच काम करत नव्हते ना मी, बरोबर आहे का नाही? हं? झालं मनासारखं बाबा, तिच्या मनासारखंच करा, पण पुरीला एवढं हाणलंय, घराबाहेर काढलंय, हे नका तुम्ही अक्षरशः हे करू. घ्या घ्या साईड घ्या, सोनाची साईड घ्या, कळल काही दिवसांनी मग. हे बघा बाबा, मी काय म्हणत नाही की मला वेगळं राहायचंय म्हणून सनी, किंवा मी काय त्यामुळे भांडणं नाही केली. शालिनी ताई मला काय बाय काय बाय बोलत होत्या म्हणून सनी त्या दिवशी मी स्वयंपाक नाही केला. शालिनी ताईला काय म्हणलं की तुम्ही स्वयंपाक करा म्हणलं. शालिनी ताई म्हणलं की तू कशाला आहे तर मग आता मला सांगा बाबा, लग्न करून आणलंय मला माझ्या नवऱ्याने, मला काय मोल करेन म्हणून सनी मी इथं काम करणार आहे का? नाही, आपल्या माणसासाठी काय मी म्हणत नाही हो, आपल्या माणसासाठी करतेच ना, स्वयंपाक पाणी धुणं भांडी फरशी सगळं सगळं काम करते मी. सुरमिशाला बघत बघत सगळं काम करते. हा त्या दिवशी सुरमिशाने शिकली होती, आईंना म्हणलं, आई मला मोठ्या मोठ्याने आवाज देत होते, अगं रश्मी शिकिली शिकिली, मग ह्यांना काय झालं काढायला? हा ह्यांची पण नात आहेच ना. या छोट्या मोठ्या गोष्टी आहे ना बाबा मी तुम्हाला सांगत नाहीये, पण सर आता मला लय राग आला होता म्हणून शालिनी ताई पण मला लय काय बाय काय बाय मोडल्या बोलल्या आणि त्यांनी पण माझ्या दोन थोबाडीत मारल्या म्हणून मी त्यांना दोन थोबाडीत मारल्या. चुकलं ना माझ्याकडून, चुकलं, मी नव्हता हाणायला पाहिजे मोठ्या नंदाला, पण ते तुम्हाला माहित आहे ना शालिनी ताई कशा बोलतात ते, म्हणून मी सांगितलं ना माझ्याकडून चुकी झाली ती.
हो नाही नाही भाऊजी, मला सांगा, नाही नाही रश्मीला जर हाणलं असतं तर त्याच्या आईवडिलांना कळालं असतं तर रश्मीला अक्षरशः रश्मीने त्यांच्या आईवडिलांनी शालिनीवर अक्षरशः माझ्या भाचीवर केस केली असती आणि शालिनीला पोलीस स्टेशनमधून लावलं असतं. हां भाऊजी, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही तुमच्या सुनबाईची लई साईड घेताय बघा. तुम्हाला तुमच्या पुऱ्याला एवढं हाणलं तरी ती दिसा नाही म्हणल्यानंतर भाऊजी मला असं वाटतंय तुमचं चुकतंय बघा. शालिनी बाळा, तुझ्या सका मामाला म्हणाव इथं उभं राहायचं असेल तर गपचूप बस म्हणावा. हं? आमच्या घरातला मामला ही मध्ये पडू नकोस. हं? आणि जर तुला इथं आहे ना नसल हे करायचं ना, गप बसायचं नसल तर घराच्या बाहेर हो, चालता हो, गरज नाही बोलायची आमच्यामध्ये, आमची आम्ही बघून घेऊन. हा जा, त्याला म्हणावं बाहेर जा, गरज नाही तुझ्या सांगण्याची इथं. मी कोणाचं चुकतो आणि कोणाची साईड घेतो ना ही मला चांगलंच कळतंय. शालिनी सांग तुझ्या मामाला घराबाहेर जायला सांग, नाहीतर मग माझ्याकडे आहे ना वेगवेगळी तरीके आहेत.
नाही नाही सूर्याचे बाबा, नाही तुम्ही काय, तुम्ही माझ्या भावाला घराबाहेर काढणार आहे का? काय बोलला ती चुकीचं? चुकीचं काय बोलला? एवढं शालिनीला रश्मीने हाणलं, हा ती तुम्हाला दिसत नाही काय? आणि तुम्ही सारखं म्हणता शालिनीची चुकी, शालिनी काय चुकली माझी पोरगी? हा अहो तिची पण साईड बघा ना, तिची साईड घेऊन बघा जरा थोडं.
वाटलंच वाटलंच भावाला असं बोलल्यानंतर बहीण कसं काय बरं त्याच्या बाजूने उभा नाही राहणार? हा लय गेली ना भावाच्या पुळक्याचं, माहित आहे ना तुझ्या भावाने काय कारस्थान केलंय ती, आणि भावाची साईड घेते काय? हा तो बहीण भाऊ आहे ना, तुम्ही दोघांची बहीण भाऊ आहे ना, मला असं वाटतं तुम्ही घराबाहेर व्हा. हा मी माझ्या सुनाची साईड घ्यायची का माझ्या पोरीची साईड घ्यायची का माझ्या पोराची घ्यायची, मी बघतो काय करायचं ती. हा वाटण्या करतोय ना मी इथं, तुम्ही दोघांनी मध्ये पडायची काय गरज नाही, कळलं का? हो बाबा, तुम्ही आईला काय बोलताय हो? शालिनी ताईला रश्मीने मारलंय आणि तिला जायचंय ना तिच्या माहेरी, तर जाऊ द्या, वाटणे कशामुळे करायचं? हा हे बघा बाबा, मला वाटणे बिटणे काय पाहिजे नाही. आणि तुम्ही आहे ना, तुम्ही म्हणताय ना रश्मी मी सगळं वेगळं राहणार, मला रश्मीसोबत राहायचंच नाहीये. मी आहे ना शालिनी ताई आई ही सगळं तुमच्यासोबत राहणार आहे मी, वाटणी करून काय फायदा नाही. प्रेस काय झालंय तुला? हा आतापर्यंत तर रश्मीचं सगळं ऐकत होता, मग आता कसं बोलतोय? ती काय चुकली? शालिनीला हाणलं एवढंच झालं ना, मग ती स्वतः म्हणते ना चूक झाली म्हणून. आणि शालिनीने पण तिला मारलं ना दोन फाबाडीत, पण शालिनीच्या तोंडातून येत आहे का माझ्याकडून पण चुकलं म्हणून सनी? त्या बिचारीने नाही नाही तिला काय मन नाही का, ती माणूस नाहीये का? हा तिला राग येत नाही होय.
बाबा ऐका तुम्ही, हे बघा माझ्यामुळे भांडणं करू नकास. मी सांगितलं ना शालिनी ताईला मारलं, चुकी झाली माझी. पण हे बघा बाबा, मला आता माहेरी जाऊ द्या. मी माझ्या आईवडिलांना काही सांगत नाही. मी सांगते ना तुम्हाला, तुम्हाला असं वाटतंय ना की पाहुण्या रावळ्यात कळल, माझ्या आईवडिलांना कळल, नावं ठेवत्याल, मी त्यांना काही सांगत नाही बाबा. पण 2-4 दिवस 8 दिवस राहते मी, मग नंतर शांत वातावरण झाल्यानंतर येते बघा.
रश्मी सांगितलं ना मी जायचं नाही माहेरी म्हणून सनी, मी तर मिटवतोय, काय गरज नाही माहेरी जायचं नाही करायचं. हं? बघतो तुला कोण काय बोलतोय ना, बघतो मी आता.
शांता काकू, पण रश्मीच्या घरी आहे ना आपण अचानकच चाललो. रश्मीला तुम्ही म्हणलं फोन नाही काय नाही, मी सांगितलं ना तुम्हाला की आपण रश्मीच्या घरी जाऊ पण सरप्राईज देऊ म्हणून सनी. पण रश्मीला नक्की मी घरी आलेले आवडेल ना हो?
अगं रिया, असं काय करते? तुझ्यासोबत एवढं अक्षरशः काय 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 घडलंय. त्या दिवशी रश्मीची चुकी झाली होती म्हणून ती तशी बोलली तुला. हा, तू कशाला एवढं मनाला लावून घेते? हं? चलो की तर समोरच आहे आता. सांगू की त्याला सांगायचं रश्मीला आम्ही आलो होतो म्हणायचं, इकडे गावात काम होतं, तुमचं घर जवळच होतं म्हणून आलो. आता मस्त मला म्हणा वाटत होतं रश्मीला फोन करावं आम्ही येतोय म्हणून सनी, पण आता तू म्हणते ना सरप्राईज कसलं सरप्राईज कसलं द्यायचं आहे तिला, म्हणून म्हणलं चल मग जाऊ अचानकच आता. shantabai सगळं लपवते वाटतं. म्हणजे सूर्याचं आणि रियाचं पहिल्यासारखं नातं आहे का काय परत? म्हणजे रश्मीला सुरेश फसवतं दिसतोय. आणि हे रियाचं तर लग्न झालंय की, हां पोरगं झालं वारलं तरी पण एवढी हिची धाक जिरली नाही का काय? देवाने एवढं मोठं कर्म दिलं तरी तरी पण त्या shantabaiच्या जावायच्याच मागं लागली काय? आता तर घरीच आली आहे काय बाया. अगं रिया, काय असं येड्यासारखं बोलते ग? हा, अगं रश्मी तर तुझी बेस्ट फ्रेंड आहे की, आहे का नाही? अगं चुका माणसाकडून स्वतः असतात ते. रश्मी लय मोकळ्या मनाची आहे. अगं तुला असं सरप्राईज बघून सनी का नाही आलेली, लय आनंदाच्या उकळ्या पोट्याला आनंदी होईल ती, बघ की तू. हा, आणि सुरेश पण नको चिंता करू तू. हे बघ आता काय माहितीये का, तू आदित्यला फोन केला होता ना तुझ्या नवऱ्याला, मी रश्मीच्या घरी चालली म्हणून. बिचारा आदित्य काय बोलला का, कशाला चालली काय चालली? किती चांगला नवरा भेटलाय तुला. मग कुठं बायको जाती कुठं नाही त्याला काय आहे का? तू नको टेन्शन घेऊ, तू खुश राहण्याचा प्रयत्न कर. हं? आणि तसं पण आदित्य म्हणलं माझ्या कानावर आलंय बाया, आदित्य दुसरं लग्न करणार आहे म्हणून. नाही नाही पार्वती काकू, तुम्ही बरोबर बोलताय. आणि पार्वती काकू, रश्मीची सासू म्हणणारी तुमची पण मैत्रीणच आहे ना? हा, म्हणजे तुम्ही म्हणताय ना लहानपणापासून एकत्र खेळलं हे, मग तुमची बाल मैत्रीणच आहे ना ती, मग त्या पण खुश होतील ना तुम्हाला अचानक बघून सनी. हा बरं चला शांता काकू, चला ना, अचानक जायचंय आपल्याला, रश्मीला सरप्राईज द्यायचे. आणि पार्वती काकू तुम्ही तुमच्या मैत्रिणीला आणि मी माझ्या मैत्रिणीला सरप्राईज देणार. चला चला. अगं रिया नको टेन्शन घेऊ, तुझ्याविषयी आम्हाला कळाल्यापासून आम्हाला सुद्धा लय वाईट वाटतं माहितीये का. आता तू काय म्हणली मला रश्मीकडे जायचंय म्हणून shantabaiने मला फोन केला, पार्वतीला फोन केला की चला बाया रश्मीच्या सासरी जाऊ म्हणून. नाहीतर आम्हाला तर काय ग बाया, आम्हाला तर रोजचं कामामध्ये काय कुठं फिरायला आणि कुठं काय जायला येतंय का ग? आता होते आपल्या तिकडल्या गावात यात्रा म्हणून यात्रेच्या निमित्ताने तरी आलो इकडे, रश्मीचं गाव जवळ आहे म्हणून रश्मीला भेटायला, तिचं घरदार तरी बघायला भेटेल त्या निमित्ताने.
बरं आता हिथंच बोलत बसणार आहे का आतमध्ये पण चालणार आहे? हा चला आता तुम्ही बिना फोन करताच आलाय. आता ती घरी हायत का नाही रश्मी हे काय माहिती, त्यासाठी फोन करावा लागतो. अचानक नसतं जायचं असं कोणाच्या पण घरी. फोन केलं म्हणजे कसं आहे, माणूस जरा सुधरून राहतं. घरी असलं नसलं म्हणजे कुठं जायचं प्लॅन थोडं कॅन्सल करतं. आता तुम्हाला काय तुमचं सरप्राईज सरप्राईज, तरी पण मला असं वाटतंय फोन करा तुम्ही, सांगा की आम्ही तुमच्या घराच्या बाहेर इकडं पटांगणात थांबलोय म्हणून सांगा जरा.
रिया मला काय वाटतंय आता तू मस्त म्हणत होती सरप्राईज सरप्राईज, पण कुठं रश्मीला असं सांगितलंय का आपण आज रश्मी उद्याच्याला येणार आहे म्हणून सनी? हा कसं असतं माहिती आहे का, तिची सासू आणि नणंद तुला तर माहित आहे ना कशी आहे ती. हा काय करू आपण सांगू ना त्यांना, म्हणायचं आम्ही 10 मिनिटात म्हणायचं तुमच्या घरी येतोय म्हणायचं, आम्ही पुढं थांबलोय म्हणायचं, तुमच्या ते पुढं पटांगणामध्ये थांबलोय म्हणायचं, आम्ही आलोय म्हणायचं, आलो होतो म्हणायचं, आमचं इथलं आहे ना तुमच्या गावाच्या शेजारचा उरूस होतो म्हणायचा, मग ते उरसाला आलतो ना आम्ही, तर येता येता गाठ घ्यावा म्हणून सनी मी असं सांगते रश्मीला फोन करून. हा ती कसं आहे सासू ती नणंद लय हाय बाय, मग त्याला आली फोन नाही केला काय नाही, आपलं केलेला बरं असतो ग म्हणून म्हणलं आपलं करू करूया. राहू दे, तुझं सरप्राईज झालंच की इथं आता. हा काय होतंय त्याला?
काय तुम्ही शांता काकू, मला रश्मीचं आहे ना असं पुढं समोर अचानक जाऊन सनी रिॲक्शन बघायचं होतं की किती खुश आहे काय आहे म्हणून. बरं ठीक आहे शांता काकू, आता रश्मीची सासू आणि नणंद एवढीच खडूस आहे म्हणल्यानंतर मला काहीच प्रॉब्लेम नाही. तसं आपण 5 मिनिटात त्यांच्या घरात जातोच आहे तसं. हां, ठीक आहे, तुम्ही सांगा रश्मीला फोन करून की आम्ही येतोय म्हणून सनी. सांगा सांगा, म्हणजे आलोय म्हणून सांगा, तुमच्या घराच्या पुढंच आहे असं सांगा त्यांना. नाही करते ना फोन तिला, ते बरोबर वाटत नाही का तसं अचानक घरी गेलं का नाही कोणाच्या, बरोबर वाटत नाही का म्हणून म्हणलं. हां करते फोन, थांबा जरा इथं 5 मिनिटं. हे बघा बाबा ऐका तुम्ही, त्यांना लयच म्हणतात ना माहेरी जाऊन तमाशा केला तमाशा केला, काय तमाशा केला सांगा ना सुरमेशीच बाबा, काय तमाशा केला सांगा, तुमच्या आईवडिलांना पण कळू दे ना काय केलं म्हणून. हे बघा बाबा, तुम्हाला तर माहीत आहे की सुरमेशीचे बाबा पहिले ते रियाचं आणि त्यांचं काय चाललं होते तुम्हाला सगळं माहीत आहे. घरातनं पैसे चोरून सनी त्या रियाला मोबाईल घेऊन द्यायला चाललं होतं ही, आणि त्यांचं सगळं माझ्यापासून आहे ना चोरून चोरून माझ्यापासून तिला भेटायला गेले होते ते माहीत आहे ना तुम्हाला. मग अचानक ती भेटली त्यांनी, आता ती रिया म्हणणारी कलर लावायला आली होती ह्यांना, मग आता ह्यांनी कशाला कलर लावायचं आणि तिला लय बोलत बसायचं, लय हसून खेळून कलर लावत होतं म्हणून माझ्या मनात जरा वेगळंच आलं. म्हणून मी त्यांना थोडंसं म्हणजे आईच्या इथं मी नव्हतं बोलायला पाहिजे, तर सुरमेशीच्या बाबांना मी म्हणलं की तुम्हाला रियाच आवडती, रियासोबतच बोलायचं आहे असं तसं मी थोडं म्हणले, पण त्या रियाने ऐकलं होतं. मग नंतर मी तिची माफी पण मागितली बाबा. पण मला आता असं वाटतं की सुरमेशीच्या बाबांना मग मी काय चुकीचं बोलले नाही, असं वाटतं की ती रिया अजून पण त्यांना आवडते असं वाटायला लागलंय. सारखं ते रियाचं भूषण सांगतात ते मला. हं कधी मला समजून घेतात काही.
रश्मी, तुलाही बोलायला लागली, कळलं का? तिथं पण आहे ना तुझं सगळं चुकलं, तू चुकलं म्हणूनच आता इथं पण सॉरी म्हणते ना. हा आता शालिनी ताईला पण तू हाणलं, तिथं पण तू सॉरी म्हणते, चुकलं म्हणते, तू किती चुका करणार आहे? नाही मी त्या तुझीच मैत्रीण होती ना, ती रिया म्हणणारी तुझीच मैत्रीण होती ना का? हा मग तिच्यासोबत मी बोललो होतो फक्त आणि तुला काय फसवलं नव्हतं. ठीक आहे, मी मान्य करतो ना, मोबाईल घेऊन सनीत घरातलं पैसे घेऊन सनी तिला मोबाईल चाललो होतो मी द्यायला, पण दिला का? तुलाच दिला ना शेवटी. एवढं लोक एवढं एवढं मागचं उकरून काढायची काय गरज नाही. आणि हे बघा बाबा, रश्मीने तिच्या आईच्या इथे लय तमाशा केलाय, मला जी नाही ती बोलली अक्षरशः, लय काय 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 आरोप केला त्या रियाविषयी आणि माझ्याविषयी, आणि त्या रियाला सुद्धा त्रास दिलाय. बाबा तुम्हाला माहित आहे ना ती रियासोबत काय झालंय? तिचं बाळ आहे ना, तिचा ऍक्सिडेंट झालाय, तिचा नवीन जन्म झाला, तिचं बाळ जन्मताच वारलं. हे सगळं ती बिचारी टेन्शन मध्ये, आणि ही रश्मी अजून तिला टेन्शन देत होती. ती अक्षरशः रियाला आहे ना असं वाटत होतं की रश्मीने कुठेतरी माफ केलं म्हणून ती बिचारी हिची गाठ घ्यायला आलती, हिच्यासोबत बोलायला आलती, आणि हिने लावलं तिला रडवत तिकडं महागारी, आणि परत गेली तिच्या पाठीमागं माफी मागायला. आणि मी आलो होतो तर मला फोन करून म्हणते की नाही नाही सुरमेशीच बाबा या या तुम्ही, माझ्याकडून चुकलो. ही अशी करते बघा रश्मी. बाबा मी पण रश्मीच्या साईडनीच बोलत होतो, पण नाही ना काय काय गोष्टी तिच्या मला खटकतात, सगळ्या चुकीचं वागते ती.
बघितलं बाबा, बघितलं का नाही? बघा बघा तुमचं पोरगं काय बोलतंय बघा. बायकोची साईट नाही आहे, बायकोचं सगळं चुका दिसायला लागल्यात त्यांना. आधी दिसत नव्हत्या पण आता लय चुका दिसायला लागल्यात. आणि ते रियाची किती साईट घेतात बघा. हा कसं अर्थ लावलंय माझ्या मागं 2-4 दिवस तेच लावलंय. तुझ्या माहेरी नेलं मला, अपमान केला अपमान केला, रियाची सारखी रियाची साईड घेतात ते.
हा मग सांगा बरं, ह्यातमधून मी आहे ना, मी मी काय साध्य करायचं ह्यातमधून? ह्यांना म्हणजे ह्यांना काय साध्य करायचं? म्हणजे ती रियाला चांगली आहे आणि बायकोला वाईट आहे असं साध्य करायचं आहे का? हा सरळ सरळ बाबा, आम्ही हो का तुमच्या तुमच्या सगळ्यासमोर सांगते, मला असं वाटायला लागले की सुरमेच्या बाबांना त्या रियासोबत बोलायचं आहे आणि मला मला ह्यांचं खटकतंय हे सारखं रिया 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 माझ्यासमोर आहे ना, ती तिचं नाव घेणं मला पटत नाहीये. मान्य करते तिच्यासोबत भरपूर काय काय झालेलं आहे, पण काय मी केलंय का ती? हं? तिचं बाळ वारलं, मी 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 मारलं का तिच्या बाळाला? तिचं ॲक्सिडेंट झाला, मी ॲक्सिडेंट केलाय का? त्यातमध्ये माझी काय चुकी बाबा सांगा ना. हा हे म्हणतात तिच्यासोबत असं झालंय असं झालंय, मग मी काय करू तिच्यासोबत तसं झालंय म्हणून सरी? मला काय घेणं देणं आहे का? त्याची शिक्षा मला का देते ती? रश्मी मग सूर्य त्या रियाला बोलला म्हणून काय त्याच्यासोबत काय पळून गेला का? लग्न केलं का त्याच्यासोबत गेलाय कुठं? हा त्या रियाचं पण लग्न झालंय, तिला पण नवरा चांगला आहे, सगळी श्रीमंत घरातली आहे. तू काय असं संशय घेते? माझा भाऊ काय तसा वाटला काय? लाज तर पाहिजे असं बोलायला तुला.
जाऊ दे कशी आली ना ताई, कुठं नादी लागते हिच्या, हिचं डोकं आहे ना अक्षरशः हिची बुद्धी भ्रमष्ट झाली आहे, त्यामुळे हिला असं सुचतंय काय पण बोलायला. जाऊ द्या बाबा, तुम्हाला जे काय करायचं ते करा आणि तुम्हाला रश्मी साईड घ्यायची ना घ्या, चाललो मी.
जावा जावा, लय घाय झाली असेल, फोन आला असेल ना रियाचा, आहे का नाही? म्हणून सनी जावा जावा, मला माहित आहे आता तुम्हाला बायकोची कदर नाही आहे म्हणून सनी.
सुनबाई सुनबाई ऐक जरा, हे बघ सुनबाई, तू तू सुरेशवर असा संशय घ्यायला नाही पाहिजे. हा तुला माहित आहे ना, ठीक आहे नाही मी मान्य करतो की ही जी आर याच्या बाबतीत जे काय झालंय ते तुझ्यामुळे झालेलं नाही, पण ती तुझी मैत्रीण आहे म्हणून तर तू अक्षरशः इथून भेटायला गेली होती का नाही तिला? हा आणि ती पण सुरेशला घेऊन गेली होती आणि मग आता थोडंसं तू गेली म्हणल्यानंतर आता ती दोघं बोलली बसली म्हणून सनी तू कुठल्या थाराला बोलतीय, काय बोलती काय तू? हा बोललं बसलं म्हणून सनी काय माणूस काय त्याच्यासोबतच असतंय का? हा हे बघ सुनबाई, हे पटलं नाही बघ मला, तू असं बोलायला नाही पाहिजे आणि माझ्या पोरावर माझा विश्वास आहे, मान्य करतो ना त्यावेळेस तू चुकला होता, पण आता तू बरोबर आहे. सुनबाई तू चुकती जरा, थोडं नीट विचार कर. ही संशयाचं भूत जे डोक्यात आहे ना ते काढून टाक. एकदा संशयाचं भूत जर डोक्यात बसलं का नाही तर भले भले संसार बरबाद झालेत, माहिती आहे का?
हे बघा बाबा, तुम्हाला तुमच्या पोरावर विश्वास असेल चांगली गोष्ट आहे, ठेवा ना विश्वास, पण ते विश्वासघात परत झाला का नाही बाबा, मग तुम्हाला सुद्धा अक्षरशः तोंड नसेल बोलायला. बघा बाबा, मला तुम्हाला दुखवायचं नाही म्हणून तर मी घरात आली. तुम्ही म्हणलं रोडला तमाशा नको, मी निघून चालली होती, तुम्ही घरात आणलं म्हणून सनी मी गप बसली. पण हे बघा बाबा, मला मला असं वाटतंय की मी जाते माझ्या आईवडिलाच्या इकडं, कायमची जाईल नाहीतर नाही जाईल, मला माहीत नाही पुढचं, पण मला तुम्ही कुणी अडवू नका. बघा बघा सासऱ्याचा किती पान उतारा करते, किती अपमान करते. एवढा सासरा पार हातापाया पडला, सुनबाई जाऊ नको जाऊ नको. हा हिचं पाय धरलं, रडला सासरा, पण हिला काढायची किंमत नाही त्याच्या शब्दाला. बघा बाबा, घ्या घ्या सुनाला अजून डोक्यावर घेऊन नाचवा.
हा हॅलो, हा बोला.
अहो जावाय बापू, अहो रश्मीचा फोन लागा ना हो. हा दोनदा फोन केला होता, पोरगी काय फोनच उचला नाही, कुठे गेली या? अहो म्हणलं आता फोन लावा म्हणलं रश्मीला सरप्राईज द्यायचं सरप्राईज. जावाय बापू कुठे आहे तुम्ही, कुठं आहे?
नाही नाही मामी, हाय ना रश्मी इथंच आहे. देऊ का फोन तिला?
अहो नाही नाही जावाय बापू, फोन बंद काय देऊ नका. अहो तुमच्या घराच्या आहे ना, घराच्या समोर आम्ही उभा या. अहो सरप्राईज दिले रश्मीला, सरप्राईज. अहो इथं आमच्या इथला जवळच्या गावातला उरूस होता, मग ती यात्रेला आलो होतो ना आम्ही. मग आहे ना हो का आल्या ती गावातल्या एक दोन बाया पण आल्या ते, रिया पण आले. रिया म्हणली चल म्हणली मला रश्मीला भेटायचं म्हणली. आता फोन करणार होतो तुम्हाला आम्ही, पण रिया म्हणली नाही म्हणली माझी रश्मी मैत्रीण तिला सरप्राईज द्यायचंय, म्हणून मी म्हणलं आता घरात जायपर्यंत नको म्हणलं रिया फोन करू, म्हणून तुम्हाला फोन करते. या बाहेर या बाहेर. कुठे आहे रश्मी, कुठे गेली?
काय काय सांगताय मामी? अहो मामी मग फोन काय करत बसला तुम्ही? हा नाही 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 ठीक आहे ठीक आहे, मी आलो आलो मामी, हा आलो आलो. वा वा वा, छान छान सरप्राईज दिली बघा मामी.
बर बर जावाय बापू, या तुम्ही या. हां हाय आम्ही बाहेर थांबलोय, आणि रश्मीला काय सांगू नका. हां या तुम्ही बाहेर, मग रश्मीला आहे ना समोर समोरच भेटू द्या. रियाला आहे ना सरप्राईज द्यायचंय वय तिला, म्हणून आले होते.
हो हो मामी हो. प्रेस काय झालं? इनबाईचा फोन होता वाटतं, काय म्हणल्या काय? आणि तो हसतोय म्हणल्यानंतर काय झालंय काय नक्की, आणि कसलं सरप्राईज? आई बाबा शालिनीताई आणि रश्मी, सका मामा ते म्हणजे रश्मीचे आई वडील बाहेर आले ते, आणि त्यांनी अचानक म्हणजे रश्मीला सरप्राईज द्यायचं आहे ना म्हणून फोन नाही केला, तर बाहेर आपल्या पुढं ह्याच्यामध्ये थांबले ते, तर मी त्यांना घेऊन येतो. तर मला असं वाटतंय बाबा रश्मीला सांगा जरा समजून, शालिनी ताईला पण पाहुण्या रावळ्या देखत तमाशा नको म्हणून. आपली घरातली भांडणं काय मिटतील पण त्यांच्यासमोर तमाशा नको. मी येतो त्यांना घेऊन सनी.
अरे सुरेश आम्ही नाही तमाशा करत बाबा, तुझ्याच बायकोला तोंडाला आवर घाल तिच्या. काय माहिती का तिला लय तोंड सुटलंय ना आता, म्हणून. आमचं काय नाही बाबा. बरं झालं बरं झालं माझ्या आई वडील आलेत, जाते त्यांच्यासोबत आता. आणि जे काय असेल ना ते माझ्या आईवडिलांना सांगणारच आहे आता, मला इथं राहायचंच नाहीये. जे काय असेल ते असेल. लय आनंद झाला ना वाटतं ह्यांना तर.
सुनबाई काय बोलती तुला कळतंय का? हा पाहुणं रावळं ती तुझ्या आई वडील आहेत ना, पण ते पाहुणं रावळं येते आपलं, कळलं का तुला? आणि त्यांना टेन्शन नको द्यायला. एवढं तुला का तुझ्या काल हातापाया पडलो रडलो मी, तू काय माझ्या शब्दाला किंमत देत नाही का? हा नाही म्हणजे शालिनी ताई तुझी बोलती ती बरोबरच म्हणायचं का मग? हा सासरच्या शब्दाला काय किंमतच नाही का? हा काय सुद्धा बोलू नकोस, घरातली भांडणं चार भिंतीची आत, कळलं ना तुला? सुरेश सुनबाई काय बोलणार नाही आणि कोणाला काय सांगणार नाही. जा ये इनबाईला निवायला घेऊन ये. कोण कोण आलंय अजून, कोण कोण आहे? बाबा म्हणजे मामीने काय तसं सांगितलेलं नाहीये, आहेत म्हणले गावातले बायका आहेत तेवढंच म्हणत होते. आता रियाचं नाव नको घ्यायला, नाही तर रश्मी अजून वाचकायची का. आता रियाला काय मी ये म्हणलं होतोय, पण ती रिया आली, जाऊ दे आता काय. ठीक आहे बाबा, मला पण काय माहीत नाही, आल्यावरच कळल मला पण. येतो मी त्यांना घरात घेऊन सण येतो, तोवर तुम्ही आवरावीर करा. आलोच मी आई, आलोच घेऊन.
सुनबाई, शांत राहतो हं? तुझे आई वडील आलेत का नाही? आता सुरेश काय म्हणला? हा, सुरेशला फोन आलता, इनबाईचा सरप्राईज द्यायचंय तुला म्हणून. मग आता तुझे आई वडील एवढं खुशीमध्ये आलेत म्हणल्यानंतर त्यांना जरा आनंदाचं दाखव. हा, तुझी अशी जर दुःखी म्हणल्यानंतर कुठल्या आईवडिलांना आनंद होईल की आपली लेक दुःखी आहे म्हणून सनी. ऐक जरा, मी तुझी माफी मागतो अगं. हा, काय पाहिजे अजून तुला सांग बरं. शांत राहा जरा. तुझे आई वडील गेले का नाही मग बघू ना आपण ह्याच्यावर काय करायचं ते. हा, तू टेन्शन घेऊ नको अजिबात. फक्त तुझ्या आईवडिलांना काय कळता कामा नाही, कळलं ना?
ठीक आहे बाबा, नाही सांगणार मी आपल्या घरातले भांडणं. रश्मी, तुझे आई वडील अचानकच कसं काय आले ते? त्यांना काय फोन करून सांगितलं होतं काय भांडणं झालेत म्हणून सनी? मग अचानक फोन नाही काय नाही. हा अगं आई, काय नाहीये, हिले झाप्या कानाची. फोन करून सांगितलं असेल की भांडणं चाललेत म्हणून सनी. असं अचानकच कशी आई वडील आले सांग बरं? हिने सांगितलं असेल फोन करून. हे बघा सासूबाई, मी असं काही सांगितलेलं नाहीये आणि आई बाबा का आल्यात, कशासाठी आल्यात मला काहीच माहीत नाहीये. आता मलाच काय सांगितलं नाही तर मी तर तुम्हाला काय सांगू? मी त्यांना फोन करून काही सांगितलेलं नाही भांडणाचं. आलं नाही हे आई वडील आल्या तर सुरेश म्हणत होता गावातल्या अजून काहीतरी बाया पण आल्या ते. मला तर असं वाटतंय ही shantabai काय निर्णय करायला आली काय ते पुरीचा. मध्ये रश्मी भांडणं करून गेली होती आणि म्हणली नाही वे की माझ्या पुरीला लावणार नाही, चार माणसं गोळा करून तिचं जे काय आयुष्याचं निर्णय घ्यायचा आहे ते घेणार. हे मला तर वाटतंय ते shantabaiचा काहीतरी डावच असेल बघ, आहे का नाही? आई तू नको टेन्शन घेऊ, कळल ना आल्यावर कशासाठी आले आणि काय आले म्हणून. आणि गावातल्या बायांना आणि हेन घेऊन फोन करायला काय तिला काय रोग आलता काय? फोन करायचा ना आदल्या दिवशी. हे रश्मी तुला सांगितलं ना, ह्या रश्मीचंच कारस्थान आहे. रश्मीने गोड बोलून सनी ही सगळं नकर केलं ते बघ, तिची चाल आहे ही सगळी. आणि आता नाटक करते माहिती आहे का? तर जाऊ दे, येऊ दे. शालिनी, ही बॅग ही उचलून ठेव आणि इथं ही काय खुर्ची ही टाक जरा त्यांना बसायला. आता बाया किती आल्यात आणि कोण आल्यात काय माहीत आपल्याला. हां, आणि काय बोला नका, भांडणं तंटा कर नका, बाप गेलाय सांगून सनी. नी एक काम कर, ती साडी साडी बदल आणि ड्रेस घाल. स्वयंपाक पाण्याचं बघावं लागेल आपल्याला. आता कोण आलंय काय आलंय. हं? अगं आई, दुश्मन आल्या ते, त्यांचा एवढा पाहुणचार कसली करते तू? पाहुणे नाही येत ती, रश्मीचे आई वडील आणि त्यांच्या कुठले तरी असतील ती बाया ही, आणि त्यांचा पाहुणचार करणार आहे का? कशाला स्वयंपाक करायचा आहे? हां, म्हणजे काही इथं गिळायचं का? म्हणजे इथं एवढ्या उन्हाचा स्वयंपाक करायचा आणि त्यांना गिळायला घालायचं आयतं पायतं. मी नसते बाया, मी स्वयंपाक करत नसते काय नसते. रश्मीचे आहेत ना आई बाप आणि तिचे कोण तर तिची ती स्वयंपाक करून घालेला आई वडिलांना. मी नसते करत आणि मला सांगू पण नको.
नाही नाही अक्का, बरोबर बोलती शालिनी, बरोबर बोलती. अगं ती दुश्मन आहेत, त्यांना कसला तू पाहुणचार करते? स्वयंपाक करण, हे करण, ते करण. हा, आल्या तर बसत्याला थोड्या वेळ जातील निघून सनी. आणि त्यांनी फोन नाही केला काय नाही केला आणि त्यांना काय स्वयंपाक करायचं? आल्यात ना तर चपले चपले करत्याला स्वयंपाक, नाही तर ते रश्मी बघत. तू नको एवढा लोड घेऊ, कळलं का?
शालिनी, सकाळ असं कसं बोलताय? हा, ते रश्मीचा आई वडील आहेत म्हणजे आपलं पाहुणं आहेत, त्यांच्या गावातल्या बाया आल्या ते नावं ठेवत असतात आपल्याला की रश्मीच्या घरी गेलो पण सासू सासऱ्यांनी काय ते सासूने उपाशीच पाठवलं आणि पाहुणचारच नाही केला, अशी नावं ठेवत असतात ते. आपल्या घरातली भांडणं असू दे पण लोकांना सांगायचं नसतं, त्यांचा पाहुणचार करावा लागल. अशी काय करता येण्यासारखं तुम्ही बोलताय? आई तू नको राबत बसू, ती रश्मी आहे ना, तिचा हात काय गेलं काय कुठं? हा, हात मोडलं नाहीत ना, आहेत ना देवाने चांगलं दिलेलं. मग तिच्या आई वडील आली, तिच्या गावातल्या बाया आल्या तर ती करल स्वयंपाकान घालन, कशाला एवढं लोड करते? आणि मला तर काय सांगू नको बघ, मी स्वयंपाकाला हात सुद्धा लावणार नाहीये.
अक्का, बघतो कोण कोण बाया आल्यात ती. हा, स्वयंपाकाचं टेन्शन घेऊ नको.
काय ही शालिनी येड्यासारखी करते? हा, आता ते रश्मीच्या आई वडील येतं, आता रश्मीची आणि हिची भांडणं झाल्या ते मग आता हाणामारी झाल्या ते. पण आता बाप सांगितलं ना भांडणं करू नका त्या पाहुण्या रावळ्यासोबत. आता त्या बिचाऱ्या आईवडिलांनी काय केलंय? त्यांना कशाला उपाशी आता आल्यात आपल्या दारात म्हणल्यानंतर? हा, पाहुणचार करायला नको होय. ही एक शालिनी का नाही, जाऊ दे, आता मलाच बघावं लागेल. बघितलं ना माझ्या बहिणीनं आणि भावांनो, हे बघा आमच्या घरातलं महाभारत असं आहे बघा. काय करावं, नणंद भावजायचं बिलकुल पटत नाही बघा. जाऊ द्या, पाहुणं आलं ते आता स्वयंपाक मलाच करावं लागेल. काय करायचं मग? बरं जाऊ द्या माझ्या बहिणीनं आणि भावांनो, काय आहे, रोजचंच मळ मळ आणि त्याला कोणी रड असं झालंय बघा आमच्या घरात. हां, बरं जाऊ द्या. तुम्हाला व्हिडिओ कसं वाटलं सांगा बरं. आवडला असेल ना तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि बेल आयकॉनची घंटे का नाही त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुमचं व्हिडिओ एकही मिस होणार नाही. सगळे व्हिडिओ आहे ना तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा बघायला भेटतील. हां, तर चला तर मग सबस्क्राईब करा.